सेनगाव तालुक्यात खरीप हंगामाची मोठ्या प्रमाणात पेरणी झाली असून मात्र पेरलेल्या खरीप हंगामातील पिकांचे वन्य प्राणी मोठ्या प्रमाणात नुकसान करत असल्यामुळे तात्काळ वन्य प्राण्याचा बंदोबस्त करण्याची मागणी आज दिनांक 28 जून वार शुक्रवार दुपारी 1 वाजता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष विठ्ठल धाकतोडे यांनी वन विभागाकडे केली आहे. तसेच दखल न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारासुद्धा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष विठ्ठल धाकतोडे यांनी दिला आहे.
सेनगाव तालुक्यामध्ये जवळपास खरीपच्या हंगामाची पूर्णपणे पेरणी या ठिकाणी झालेली आहे आणि या ठिकाणी आपण बघत असाल एकदम सोन्यासारखं पीक शेतकऱ्याचं उगवलेलं आहे. परंतु या सेनगाव तालुक्यामध्ये वन्य प्राण्याचा अतिशय हौदूस या ठिकाणी मांडलेला आहे. त्यामध्ये वन्य प्राण्यामध्ये खास करून रोही, रानडुकरं याचा अतिशय त्रास या शेतकऱ्याला सहन करावा लागत आहे. रात्रंदिवस हा शेतकरी शेतामध्ये त्याचा आपलं पीक राखण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. मागलच्या वर्षामध्ये सुद्धा आम्ही वन विभागाला वेळोवेळी निवेदने दिले, आंदोलनं केली, खूप मोठ्या प्रमाणात मोर्चा तहसील कार्यालयावर काढला, परंतु आतापर्यंत याच्यावर कोणत्याही प्रकारचा निर्णय शासनाने किंवा वन विभागाने घेतलेला नाही. मात्र यापुढे हे कोणतीही आम्ही त्यांचा अन्याय सहन करणार नाही. जे काही वन क्षेत्र आहे त्याच्यामध्ये त्यांची रोही त्यांनी घालाव्यात अशी मी त्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने मागणी करतो. वन विभागाच्या अधिकाऱ्याने याच्यामध्ये लक्ष घालून वेळीच बंदोबस्त जर नाही केला तर अतिशय तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन हजारो शेतकरी सोबत घेऊन रस्त्यावर उतरून आंदोलन करून या शासनाला जाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही.